नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेळके मास्टर माइंड अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. आज आपण आपला गणित व बुद्धिमत्ता या विषयाबद्दल थोडंसं बोलणार आहोत आणि या विषयाची कशी परिपूर्ण तयारी करायची त्याबद्दल बोलणार आहोत. आपली जी होणारी परीक्षा आहे टेट दोन हजार पंचवीस, तिसरी टेट दोन हजार पंचवीस मे जून है ना या महिन्यामध्ये, राईट. चला चला गुड आफ्टरनून गुड आफ्टरनून या महिन्यामध्ये होणार आहे, बरोबर आहे. त्यासाठी आपल्याला मोजून आता अडीच महिन्याच्या आसपास कालावधी आहे बघा. आणि या कालावधीमध्ये आपल्याला सर्वात जास्त गुण देणारा विषय म्हणजे आपला गणित व बुद्धिमापन चाचणी, बुद्धिमत्ता चाचणी, बरोबर आहे है ना. तर याबद्दल आपण थोडंसं आज डिस्कशन करणार आहोत आणि याची एक थोडीशी वेगळी एक स्ट्रॅटजी तयार केलेली आहे. म्हणजे काय की बाबा जे विद्यार्थी समजा कोणाचा पाच वर्ष गॅप आहे है ना, कोणी दहा दहा वर्षापासून गॅप असणारे विद्यार्थी आहेत बघा शिक्षक भरतीमध्ये, मग त्यासुद्धा विद्यार्थ्याचा फायदा होईल हे आपल्याला थोडंसं व्यवस्थित प्लॅनिंगनं काम करायचं आहे बघा. त्या अगोदर थोडंसं तुम्हाला पी वाय क्यूचं जे सॉरी म्हणजे मागच्या ज्या जागा भरल्या तुमच्या प्रिव्हियस इयरच्या ज्या जागा भरल्यात त्याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांचं कट ऑफ होतं, त्याच्यावर थोडंसं एक ओव्हरऑल ओव्हरलुक करू, ठीक आहे. म्हणजे टोटल नेमकं काय पॅटर्न असेल ते या थोडंसं पुढे या, त्यानंतर मागे येऊ आपण वापस. चला आता बघा एक दोन मिनिटात तुम्हाला सांगतो नेमकं आपलं काय होणार आहे. या आता आपण जर विचार केला परीक्षांचा, मागच्या वेळेस जी समजा शिक्षक भरती झाली होती, बरोबर आहे, तर त्या शिक्षक भरतीमध्ये असे विद्यार्थी आहेत काही की जे थोड्या थोड्या मार्कावरून गेलेले आहेत, बरोबर आहे. कोणी पाच मार्कांना ज्यांचा रिझल्ट गेला असे आहेत, कोणी दहा मार्कांनी रिझल्ट गेला असे आहेत, कोणी वेटिंगला आहेत, बरोबर आहे है ना. मग अशा विद्यार्थ्यांची संख्या एवढी आहे जवळपास पंधरा ते वीस हजार, बरोबर आहे. मग हे पंधरा ते वीस हजार पब्लिक, आपली फक्त ही गोष्ट कशाची करतोय, शिक्षक भरतीची करतोय. हा, पंधरा ते वीस हजार एवढे जे स्टुडंट आहेत या स्टुडंटचा टोटल अभ्यास रेडी आहे, बरोबर आहे का? कारण हे विद्यार्थी कोणी दोन मार्काने गेले, कोणी पाच मार्काने गेले, कोणी एक मार्काने गेले, कोणी वेटिंगला आहे, असे विद्यार्थी जे आहेत एक दहा पंधरा मार्काच्या फरकाने गेलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांचं जर आपण बघितलं तर जवळपास पंधरा ते वीस हजार विद्यार्थी आपल्याला सापडतील बघा, बरोबर आहे है ना. मग आता या विद्यार्थ्यांचा अभ्यास रेडी आहे आणि या विद्यार्थ्यांनी त्या अभ्यासाचा नाद सुद्धा सोडलेला नाहीये. भलेही मागच्या याच्यामध्ये सिलेक्शन झालेलं नाही तरी सुद्धा त्यांनी कंटिन्यू अभ्यास ठेवलेला आहे. आजही तुम्ही अभ्यासिकेमध्ये जा, कुठेही जा, तुम्हाला शिक्षक भरतीची तयारी करणारे विद्यार्थी सापडतील. आता तर बरं जाहिरातच आपल्याला हाती भेटलेली आहे. मे आणि जून या महिन्याच्या दरम्यान आपली परीक्षा होणार आहे, त्याच्यामुळे हे तर विद्यार्थ्यांची संख्या आता वाढणार आहे. तर हे पंधरा ते वीस हजार विद्यार्थी येतं, बरोबर आहे. मग जो विद्यार्थी समजा मागच्या वर्षी समजा पन्नास टक्केच गुण मिळाले असतील त्याला, काय पन्नास टक्के, मग या विद्यार्थ्याला जर समजा या विद्यार्थ्यांच्या बरोबर यायचं असेल तर मेहनत थोडीशी वेगळी करावं लागेल, है ना, मेहनत आणखी वाढवावं लागेल, थोडासा प्लॅन करावा लागेल. मग तो काय प्लॅन असेल त्याच्याबद्दल बोलू. परंतु हे विद्यार्थी मात्र या मागच्या विद्यार्थ्यांना पुढं जाऊ देत नाहीत. का? कारण त्यांचा अभ्यास परिपूर्ण झालेला आहे, फक्त थोड्या काही छोट्या छोट्या गोष्टींमुळे ते मागे राहिलेले आहेत. मग यांचा जर अभ्यास पूर्ण झाला असेल, आपल्याला जर यांच्या बरोबरीला यायचं असेल, यांच्या पुढे जायचं असेल तर आपल्याला एक वेगळा प्लॅन करायचा आहे. ओके, आणि मग त्या प्लॅनसाठी आपण सर्वात जास्त मार्क देणारा विषय हा आहे आपला, बरोबर आहे, गणित आणि बुद्धिमत्ता. मग ह्या विषयाचं थोडंसं एक आपण प्लॅनिंग केलेलं आहे, एक स्ट्रॅटर्जी बनवलेली आहे, त्या स्ट्रॅटर्जीनुसार आपण जाणार आहोत. ती काय असेल, कशी असेल बघा. आपण याच्यामध्ये एक पंधरा जून पर्यंतची एक बॅच काढलेली आहे, गणित आणि बुद्धिमत्ता. याच्यामध्ये तुमचं भूमिती पण आलं बरं, ओके. पण आपण त्यांना बोलताना काय म्हणतो, गणित बुद्धिमत्ता चाचणी, त्याच्यामध्ये तुमचं भूमिती पण आलं. मग ही जी बॅच आहे या बॅचचं वैशिष्ट्य बघा काय आहे. तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही जा, अशी बॅच तुम्हाला कुठेही भेटणार नाही. का? कारण त्या बॅचसाठी फक्त एका विषयाची गोष्ट करते बरं, एका विषयाची दररोज तुम्हाला चार तास द्यावं लागतात. कोणाला? म्हणजे शिक्षकाला, बरोबर आहे. शिक्षकाला याच्यासाठी दररोज चार तास द्यावे लागतात आणि एवढे तास कोणीही द्यायला तयार नाही. मागच्या वर्षी, त्याच्या अगोदरच्या वर्षी कोर्स रेकॉर्ड केलेला आहे, तोच कोर्स पुढे चालू आहे, है ना, तोच कोर्स काय पुढे कंटिन्यू चालू आहे, त्याच्यामुळं नंतर कोणीही त्याच्यावर मेहनत घेत नाहीये. परंतु जर आपल्याला या परीक्षेमध्ये सिलेक्शन आणा म्हणजे सिलेक्शन करून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडंसं प्लॅनिंग करावं लागेल. बघा आता आता ह्या परीक्षेसाठी आपल्या विषयाची एक बॅच आहे, त्या बॅचचं नाव आहे बघा डी पी पी, म्हणजे काय, याला आपण म्हणतो डेली पेपर प्रॅक्टिस म्हणा किंवा डेली प्रॅक्टिस पेपर म्हणा. ओके, तर हे जे आहे हे आपल्याला ह्या पद्धतीची बॅच असेल. आता नेमकं या बॅचमध्ये काय काय असेल एक ओव्हरलुक तुम्ही जे इथं पॉइंट आहे ते बोलूत, नंतर मग मुद्देसूद बोलूत. या दररोज लाईव्ह लेक्चर होणार आहे, है ना, त्याच्यानंतर दररोज सोडवण्यासाठी ऑनलाईन टेस्ट असणार आहे. आता हे जे पॉइंट आहेत आपण वाटल्यास पुढच्या याच्यामध्ये बघू, तुम्हाला समजून सांगतो काय आहे. या पहा, आता ही जी आपली डेली प्रॅक्टिस पेपरची जी बॅच आहे या बॅचमध्ये आपण काय काय घेणार आहोत, कसं कसं घेणार आहोत बघा, सिलेबस महत्वाचा भाग आहे. या आता याच्यामध्ये पहिला प्रश्न पडला काही विद्यार्थ्यांना, सर फक्त डेली प्रॅक्टिस पेपरच होतो का?
काय काय फक्त डेली प्रॅक्टिस पेपरच होतो का? असं नाहीये. या बॅचमध्ये काय असेल तर तुमचं रेग्युलर लाईव्ह लेक्चर असेल. लाईव्ह महत्वाचं आहे, है ना. ज्यांना फारच शक्यच नाहीये त्यांनी मग रेकॉर्डेड स्वरूपातलं केलं तरी चालेल, परंतु लाईव्ह गरजेचं आहे. शक्य झालं तर लाईव्ह लेक्चर करायचं. या बॅचमध्ये तुम्हाला काय मिळेल? लाईव्ह लेक्चर मिळेल. ते पण कसा असेल? पूर्ण अभ्यासक्रम असेल. काय टोटल अभ्यासक्रम असेल तुमचा, अभ्यासक्रम पूर्ण होईल. आणि दुसरी गोष्ट, हा अभ्यासक्रम तुमचा कधीपर्यंत होणार आहे तर आपल्या परीक्षेची पंधरा जून, काय पंधरा जून असं म्हणतो आपण, मे एंड म्हणा किंवा जून म्हणा, ओके, मे एंड म्हणा किंवा जून म्हणा, जूनच्या पंधरा तारखेपर्यंत आपल्याला हा अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. ओके, व्यवस्थित प्लॅनिंगनं. हे तुमचं असेल लाईव्ह लेक्चर, जसं डेली होतं त्या पद्धतीचं लाईव्ह लेक्चर असेल. मग हे लेक्चर तुमचं सकाळी असेल. बघा सकाळी समजा आपण हे लेक्चर नऊ वाजता ठेवू, लाईव्ह लेक्चर काय सकाळी नऊ वाजता असेल. त्याच्यानंतर तुमचा लेक्चर झाला की दहा वाजता तुम्हाला काय दहा वाजता तुम्हाला डेली एक पेपर ऑनलाईन पद्धतीनं सोडवायचा आहे आपल्या गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचा पंचवीस मार्कचा. किती मार्क? पंचवीस मार्क डेली पेपर असेल पंचवीस मार्कचा. बर, आता तो डेली पेपर कशावर असेल? तो डेली पेपर याच्यावर असेल जेवढा सिलेबस सुरू झालाय तेव्हापासून त्या दिवसापर्यंतचा. ओके, कसा असेल पहा. आता समजा आपली ही बॅच सुरू होते पंचवीस मार्च, ओके, पंचवीस मार्च या तारखेपासून सुरू होते, है ना. मग आता पंचवीस मार्चच्या सकाळच्या लेक्चरमध्ये समजा आपण एखादा गणित किंवा बुद्धिमत्तेचा कुठला एखादा टॉपिक स्टार्ट करणार. समजा बुद्धिमत्तेचा आपण नातेसंबंध स्टार्ट केला, काय नातेसंबंध, तर याच्यावरती जेवढा अभ्यासक्रम आपण शिकवला, जेवढा झालाय तेवढ्यावरतीच तुमचा काय असेल, पंचवीस मार्काचा पेपर असेल. तो पण कधी सकाळी दहाच्या नंतर असेल. मग हा पेपर तुम्ही रात्री नऊ वाजेपर्यंत कधीही सोडवू शकता, सकाळी दहा ते रात्री नऊ पर्यंत. मला एकदा वाचू द्या काय काय म्हणले. हा चला चला, यस, हा थोडंसं कमेंट खाली आहेत आपल्या. हा, तर सकाळी दहा ते रात्री नऊ पर्यंत कधीही सोडवू शकता आणि तो ऑनलाईन पद्धतीनं असेल आणि टाइम बाउंडेड असेल. म्हणजे काय, तुम्हाला जेवढा त्याला वेळ दिलेला असेल तेवढ्याच वेळात तो तुम्हाला कंप्लीट करायचा आहे पेपर. ओके, त्याच्यामुळं त्याला तुम्हाला व्यवस्थित प्लॅनिंगनं, दुसरं कुठलं काम नसेल अशा पद्धतीनंच तुम्हाला पेपर सोडवताना मात्र विचार करून बसावं लागेल. ओके, चला मग हे झालं. आता दुसरा दिवस आला, पहिला दिवस झाला, दुसरा दिवस आला. ह्या दुसऱ्या दिवशी जेवढा भाग होईल आपला त्या चॅप्टरचा, त्या दुसऱ्या दिवशीचा प्लस तो मागचा दिवस जो होता पहिला त्याचा, ह्या पूर्ण दोन्ही लेक्चरचा जेवढा अभ्यासक्रम आहे त्याच्यावर पेपर असेल. ओके, मग असं तुमचं सात दिवस झाले, आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, बरोबर आहे. मग पंधराव्या दिवशी तुमचा जो पेपर होईल पंधरावा पेपर म्हणून पंधरावा, याच्यामध्ये काय असेल, पहिल्या दिवसापासून ते पंधराव्या दिवसापर्यंत जेवढा अभ्यासक्रम झालाय त्याच्यावरती पेपर असेल. सोळाव्या दिवशी काय असेल, एक पहिल्या दिवसापासून जो सोळाव्या दिवसापर्यंत अभ्यासक्रम झालाय त्याच्यावर पेपर असेल, बरोबर आहे. मग असं तुमचा समजा चौदा जूनचा पेपर असेल, बरोबर आहे, चौदा जूनचा, तर चौदा जूनचा पेपर काय असेल, तर पंचवीस मार्च पासून चौदा जून पर्यंत जेवढे टॉपिक झालेत त्या प्रत्येक टॉपिकचा त्याच्यामध्ये तुम्हाला एक तरी प्रश्न दिसेल. ओके, म्हणजे याचा अर्थ काय होतो, तुम्ही जेव्हा परीक्षेला फायनल परीक्षेला जाता तर तुमच्या डोक्यामध्ये पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंतचा पूर्ण अभ्यासक्रम डोक्यात असतो आपल्या, बरोबर आहे, विसरत नाही. का? कारण तुम्ही दररोज कुठल्या ना कुठल्या चॅप्टरचा मागचा एक एक न कुठल्याही टाईपचा असेल एक एक तरी प्रश्न तुम्हाला तिथं पाहायला मिळेल, म्हणजे काय होईल, रिव्हिजन होईल, राईट. हा, यस. आणि बर, दुसरं एक महत्वाचं की तो जो पेपर आहे तो पेपर तुम्ही दहा ते रात्री नऊ पर्यंत सोडवू शकता, बरोबर आहे. आता त्याला तुम्ही नंतर बघू शकता, म्हणजे नंतर तुम्ही सोडवू शकता, पण तो टाइम बाउंडेड असेल एकदाच सोडवण्यासाठी. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांना आता सोडवलाय आणि त्याचा मित्र म्हणला म्या बी सोडवतो आता, तर तसं जमणार नाही. का? कारण तुमचा एकदाच तो टाइम बाउंडेड असेल. हा, नंतर तुम्हाला ते प्रश्न पाहायला मिळतील, त्याला सोडवू शकता, पण त्याला टाइम बाउंडेड मध्ये तुम्हाला काउंट केल्या जाणार नाही. तुमचे मार्क फक्त तुम्हाला एकदाच येतील, त्याच्यानंतर तुम्हाला फक्त प्रश्न दिसतील. ओके, असा तो पॅटर्न असेल पूर्ण याचा. आलं लक्षात? बरं, मग आता याच्यामुळं काय होतं की तुम्ही जे जे चॅप्टर शिकलात त्याला विशेष असं घरी टाइम देण्याची गरज नाही. असं धरून चला की आपण जेवढा त्याला लेक्चर घेतोय, पेपर घेतोय, बरोबर आहे. आता ह्या पेपरचं जेव्हा विश्लेषण होईल ते विश्लेषण असेल तुमचं संध्याकाळी, म्हणजे रात्री म्हणा, रात्री दहा वाजता. तुम्ही पेपर सकाळी दहा ते नऊ पर्यंत कधीही सोडवू शकता, त्याला काही बंधन नाहीये. ओके, आणि त्याच्यानंतर त्या पेपरचं जे विश्लेषण होईल ते विश्लेषण होईल बघा, हे डेली प्रॅक्टिस पेपरचं आलं तुमचं, यस. त्याच्यानंतर त्या पेपरचं होईल तुमचं विश्लेषण. आता हे विश्लेषण कधी होईल, दररोज रात्री, दररोज रात्री दहा वाजता, दररोज रात्री दहा वाजता. ओके, हा म्हणजे काय, सर्वांनी पेपर दिवसभरातून कधीतरी सोडवलेला असतो. जेवण वगैरे झालं की नीट आपला संध्याकाळी म्हणा किंवा रात्रीला दहा वाजताचं विश्लेषण असेल ते लेक्चर मात्र अटेंड करायचं, एक तास चालेल. आणि थोडं बहुत समजा जर वाढलंय बी पुढं तर काय ऍडजस्ट होतंय ना, काय अडचण नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळे आपण रात्रीचा दहाचा टाइम ठेवलेला आहे, तर रात्री दहा वाजता तुमचं विश्लेषण होईल, बरोबर आहे. आता या याच्यामध्ये तुमचा आणखी एक आहे, डाऊट सेशन असेल. काय? डाऊट क्लिअरन्स, बरोबर आहे. म्हणजे काय की बाबा समजा तुम्हाला तुमचा स्वतःहून जेवढा अभ्यासक्रम आपला झालाय त्या अभ्यासक्रमापर्यंत तुमचा जो काय डाऊट असेल तो डाऊट क्लिअर करण्यासाठी हेच तुमचं लेक्चर असेल. पहिले पूर्ण प्रश्नांचं विश्लेषण होईल आणि त्याच्यानंतर त्या विश्लेषणाच्या नंतर मग तुम्हाला जे काही डाऊट असेल तो डाऊ डाऊट तुमचा लाईव्हमध्ये लाईव्हमध्ये क्लिअर केला जाईल. ओके, हे टोटल सेशन लाईव्ह असेल बरं, सकाळचं लेक्चरचं पण आणि हे तुमचं विश्लेषणाचं पण आणि हे डाऊट सेशनचं पण. आता हे डाऊट जे आहेत हे डाऊट तुमचे फक्त ह्या पेपरमधलेच असू शकतील असं काय नाही. ओके, तुम्ही अभ्यास करत असाल त्याच्यातले असतील, बरोबर आहे. आणि याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला काही सीट देणार आहे सोडवण्यासाठी, ते आहे सराव संच म्हणून. म्हणजे काय, प्रत्येक चॅप्टरचं तुम्हाला वर्कबुक मिळेल, वर्कबुक मिळेल आणि या वर्कबुकच्या शेवटी म्हणजे त्या चॅप्टरच्या शेवटी त्या चॅप्टरच्या शेवटी तुम्हाला प्रॅक्टिस सेट मिळेल बघा, प्रॅक्टिस सेट. मग तुमचा जो डाऊट असेल या प्रॅक्टिस सेटमधला, कधी कुठल्या चॅप्टरला दोनशे प्रश्न आहेत, कोणत्या चॅप्टरला तीनशे प्रश्न आहेत, कोणत्या चॅप्टरला दीडशे प्रश्न आहेत, मग हे तुम्ही चॅप्टर झाला की हे पूर्ण तुम्ही समजा याच्यावरती दोनशे प्रश्न आहेत तर हे दोनशे प्रश्न तुम्ही काय करायचं, पूर्ण कंप्लीट मन लावून व्यवस्थित सोडवायचे. टोटल जे जे प्रश्न आले नाहीत त्या त्या प्रश्नाचा तुम्ही क्रमांक गोल करून ठेवायचा. ओके, मग जेव्हा लाईव्ह सेशन चालू असेल आपलं आणि डाऊट सेशन सुरू होईल तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं, माझ्याकडे ती एक पीडीएफ असेल किंवा हार्ड कॉपी असेल, तुम्ही त्या याच्यामधला प्रश्न क्रमांक सर पंधरा सांगा म्हणायचं, काय पंधरामध्ये डाऊट आहे, मग मी तुम्हाला पंधरा नंबरचा सांगेल. ओके, अशा पद्धतीनं तुमचं हे डाऊट सेशन पण होईल क्लिअर. ओके, आणि याच्यासोबत आणखी एक असेल बघा, ते म्हणजे तुमचं रेकॉर्डेड स्वरूपातलं लेक्चर असेल. ओके, आता रेकॉर्डेड स्वरूपातल्या लेक्चरमध्ये दोन भाग येत आहे तुमचे. पहिला भाग असेल तुमचा की बाबा क्लासवाला, म्हणजे कुठलं जे आपण पूर्ण चॅप्टरचे घेतोय लेक्चर, जे मॉर्निंगला नऊचं लेक्चर आहे, किती वाजताचं, नऊ वाजताचं, हे नऊ वाजताचं लेक्चर सुद्धा काय असेल, रेकॉर्डेड स्वरूपातलं असेल, बरोबर आहे. आणि रात्री जे आपण दहा वाजता विश्लेषण घेतोय ते विश्लेषण सुद्धा रेकॉर्डेड स्वरूपात असेल. म्हणजे एकदा कदाचित कोणाला जर लाईव्ह अटेंड करणं नाही झालं तर मग तुम्हाला ते रेकॉर्डेड स्वरूपातलं बघता येईल. ओके, अशा पद्धतीचं तुमचं हे पूर्ण प्लॅनिंग असेल. ओके, आता याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय पहा, याच्यासाठी सगळ्यात पहिले आपल्या शेळके मास्टर माइंड अकॅडमी, काय शेळके मास्टर माइंड अकॅडमी ह्या नावाचं ॲप डाउनलोड करायचं. Okay, Shelke master mind academy, okay, हे ॲप डाउनलोड करायचं. त्या ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला गणित बुद्धिमत्ता नावाचा कोर्स दिसेल आणि त्याच्यामध्ये तुमचा स्पेशली उल्लेख पण असेल डीपीपी कोर्स म्हणून. ओके, गणित बुद्धिमत्ता डीपीपी कोर्स, ओके, म्हणजे काय, किंवा डीपीपी बॅच असेल, डेली प्रॅक्टिस पेपर बॅच असेल, त्याच्यामध्ये जायचं तुम्हाला आणि तिथून तुम्हाला बाय नाव करायचंय. या कोर्सची फीस असेल तुमची पाचशे रुपये. ओके, याच्यात तुम्हाला काय काय भेटतंय तर तुम्हाला पूर्ण कोर्स मिळतो, त्याच्यानंतर डेली प्रॅक्टिस पेपर मिळतात है ना, त्याच्यानंतर प्रॅक्टिस सेट वेगळे मिळतात, आणखी प्रॅक्टिस सेट है ना, त्याच्यानंतर तुमचं काय असेल याचं विश्लेषण असेल, त्याच्यानंतर याचं तुमचं डाऊट सेशन असेल, ह्या सगळ्या गोष्टींचं तुमचं व्यवस्थित प्लॅनिंग होईल. आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये कोणत्याही विद्यार्थ्याला कुठलाही प्रश्न आला तर तो नवीन वाटू नये. आणि असं कधी शक्य आहे, जर या पद्धतीनं तुम्ही गेला तर शक्य आहे, बरोबर आहे है ना. कारण तुम्हाला दुसरा पर्याय नाही, आपल्याकडं एवढं कॉम्पिटिशन आहे, या कॉम्पिटिशनमध्ये जर टिकायचं असेल तुम्हाला तर या पद्धतीनं काहीतरी विशेष असं प्लॅनिंग करून करावं लागणार आहे. आणि आपला जो सब्जेक्ट आहे गणित बुद्धिमत्ता हा सर्वात जास्त मार्क देणारा विषय आहे है ना. मागच्या भरतीमध्ये जर बघले असाल, ज्या ज्या शिक्षकांचं डी एड बी एड झालेलं होतं त्या गणिताच्या शिक्षकांना, विशेष म्हणजे गणिताच्या शिक्षकांनी फक्त गणित आणि बुद्धिमत्ता यावरतीच शिक्षक भरतीमध्ये नोकरी मिळवली बघा, फक्त एका गणित आणि बुद्धिमत्ता या विषयावर है ना. मग थोडे बहुत तुम्हाला बाकीचे सब्जेक्ट जरी कव्हर झाले तरी बेस्ट आहे, म्हणजे तुम्हाला हा सर्वात जास्त मार्क देणारा विषय आहे आणि एकदम सोपा आहे. फक्त आमच्या सोबत चला, ओके, आमच्या सोबत सोबत चला. जसं आम्ही दररोज तुमचा क्लास होईल, क्लास अटेंड करा, पेपर होईल, पेपर सोडवा, विश्लेषणच्या टाइमला अटेंड करा है ना. जो काय डाऊट असेल ते डाऊट बाजूला काढून घ्या, लाईव्ह लेक्चरमध्ये डाऊट क्लिअर करा, प्रॅक्टिस सेट देईल ते प्रॅक्टिस सेट सोडवा, बस एवढंच फक्त केलं तरी आपलं सफिशियंट आहे बघा. एवढ्यामध्ये तुमचं पूर्ण क्लिअर होईल. यस, आलं लक्षात? आता हे कसं करायचं, या पूर्ण कोर्सची फीस असेल तुमची पाचशे रुपये आणि ही पंधरा जून पर्यंत असेल. पंधरा जून पर्यंत तुमचा हा कोर्स चालेल, त्याची व्हॅलिडिटी असेल पंधरा जून पर्यंत. आणखी तुम्हाला विशेष म्हणजे याच्यात काय आहे की आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सरांचा एक नंबर आहे ॲडमिन म्हणून, माझा एक नंबर आहे ॲडमिन म्हणून, तर त्यावरती सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. मी कालही तुम्हाला सांगितलं होतं डी पी पी बॅच म्हणून तुम्ही मेसेज करू शकता. काय डी पी पी मॅच, तर डी पी पी बॅच याचा अर्थ आम्हाला असा कळेल की बाबा ह्या विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची. ओके, तसं तुम्ही नाही मेसेज केला तरी डायरेक्ट तुम्ही ॲपमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. आणि जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इकडनंही, त्याच्यानंतर तुमचा नंबर तर त्या ग्रुपमध्ये ॲड केला जाईल, पण तुम्ही मेसेज करू शकता. ओके, आणि समजा जर माझ्या याच्यावरती करायचं असेल तर double nine double two double three zero two six four या नंबरला सुद्धा हा मेसेज करू शकता. याच्यावरती कॉल लागत नाही, कॉल लागत नाही, फक्त काय याच्यावरती व्हॉट्सॲपच तुम्ही करू शकता. ओके, काय व्हॉट्सॲप करू शकता, याच्यावरती कॉल लागत नाही. Double nine double two double three zero two six four याच्यावरती हा मेसेज करू शकता. ओके, अशा पद्धतीचं हे पूर्ण शेड्यूल असेल. आणि याच्यानंतरच्या लेक्चरमध्ये आपण आणखी थोडंसं विशेष बघणार आहोत की मागच्या पेपरमध्ये कुठल्या टॉपिकवर किती मार्क आलेत, है ना. कारण आपल्याला मागच्या याच्या मागच्या लेक्चरला बघितलं बघा, आणि याच्या आणखी एक लेक्चर घेणार आहोत, त्याच्यामध्ये प्रश्न पण घेणार आहोत आणि कोणत्या टॉपिकला किती मार्क आलेत मागच्या टेटमध्ये ते सुद्धा आपण अनालिसिस करणार आहोत. आणि मागच्या याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला तीन टॉपिक जे होते ते तीन टॉपिकचा अभ्यास चांगला करा म्हणलं होतं. कुठले कुठले? पहिला टॉपिक होता तुमचा नातेसंबंध, है ना, दुसरा होता तुमचा बैठक व्यवस्था, तिसरा होता तुमचा आलेख. कारण एकाच टॉपिकवर एक एक प्रश्न आला असेल, काय एकाच टॉपिकवर एक एक प्रश्न आला असेल, पण त्याच्यावरती खाली त्या डाट्यावरती पाच पाच असे सहा पाच चार तीन असे प्रश्न आलेले आहेत. त्यामुळे पंधरा ते वीस मार्क तिथं कव्हर व्हायले तुमचे. ओके, तर ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघू. तर लक्षात असू द्या, आजच्या डेटमध्ये हे तुम्हाला पूर्ण कंप्लीट करायचे आहे. आणि हे आलेलं जे पेज आहे, हे जे आहे ना, ही जी जाहिरात आलेली आहे, तर हे परिपत्रक जे आलेलं आहे, परिपत्रक तुम्ही वाटल्यास पूर्ण वाचा, ग्रुपवरती पण पाठवून दिलेले आहे आपण, है ना. तर याच्यामध्ये डिटेल दिले की नेमकं काय कधी होणार आहे, अशा पद्धतीचं हे असेल. याला डोळ्यासमोर ठेवून आपण या प्लॅनिंगनुसार जाणार आहोत. आलं लक्षात? मग आता इथून पुढे काहीही तुमचा जर समजा डाऊट असेल तर तो अभ्यासक्रमाच्या बाबतीत, आपल्या विषयाच्या बाबतीत आपल्या लेक्चरमध्ये टोटल क्लिअर होईल, कुठलाही डाऊट मागे राहणार नाही. ओके, आणि लेक्चर कसे असतील याच्यातले टोटल पेपर सुद्धा तो असेल तुमचा बेसिक टू ॲडव्हान्स. काय असेल? Basic to advance, basic to advance असेल. आता हे ॲडव्हान्स म्हणजे काय? I B P S है ना, यांनी आपली परीक्षा घेतात. मागचा जर पेपर बघितला तर I B P S नच घेतला होता, प्रश्नांची लेवल कशी होती हे पण आपण बघितलंय. आणि त्याच पद्धतीनं आपण लेक्चरमध्ये सुद्धा I B P S चे पी वाय क्यू असतील त्याला म्हणजे डोळ्यासमोर ठेवून आपण तयार केलेले ते क्वेश्चन जे होते त्याच्यानुसारच आपण घेतलेले होते, बरोबर आहे. मग हे बेसिक टू ॲडव्हान्स असेल म्हणजे I B P एसच्या लेवलपर्यंत असेल. आलं लक्षात आता हे चित्र? हां, आता मला थोडंसं कमेंट वाचू द्या काय काय म्हणले. यस, हा नाही, हा वेगळा आहे. समजा तुम्ही एखादी दुसरी बॅच घेतली असेल कुठली, तर त्याचा आणि ह्या बॅचचं तसं काही घेणं नाही, हा वेगळा आहे, फक्त एका विषयासाठीचा ही बॅच आहे आपली. ओके, कुठली? डेली प्रॅक्टिस पेपरची. सरांच्या विषयाची सरांची प्लॅनिंग वेगळी आहे, आपल्या विषयाची आपली प्लॅनिंग वेगळी आहे, है ना. मग हे जे आहे हे फक्त तुमचं गणित आणि बुद्धिमत्ता, गणित आणि बुद्धिमत्ता ह्या विषयासाठी फक्त हे प्लॅनिंग असेल. ओके, हे पूर्ण जे आहे ते या विषयासाठी असेल. बरं, खाली आणखी काय म्हणले, संपूर्ण कोर्स घेतला आहे, मग परत डी पी पी घ्यायचं का? नाही, त्याच्यावरती काहीतरी तुम्हाला सोल्युशन सांगतो का आहे. ओके, हा, आपल्या जर विषयाचा याच्यातला असाल गणित बुद्धिमत्तेमध्ये तर घेण्याची गरज नाही. ओके, हा झालंय. आणखी आणखी काय म्हणले बघा, आ, हो मिळेल ना, समजा ज्यांचा कोर्स अगोदर घेतलेला आहे त्या लोकांना डिस्काउंट मिळेल. यस, हा हा मी तुमचा बरोबर आहे, म्हणजे ऍड करतो ग्रुपमध्ये, ज्यांनी ज्यांनी मेसेज केलेत बघलेत, पूर्ण यांचे मेसेज बघितले तर ओके. हा, आणखी काय काय डाऊट आहे खाली बघा. आ, संपूर्ण संपूर्ण म्हणजे पूर्ण विषयाचा का का गणित बुद्धिमत्तेचा म्हणताय? ओके, ह्याचं सगळं वेगळं चालेल. म्हणजे काय, आपल्या पूर्ण जे विषयांचा कोर्स आहे त्याच्यामध्ये याचं लाईव्ह लेक्चर नसेल. ह्याचा जो कोर्स आहे कुठला, किंवा टेट दोन हजार पंचवीस गणित बुद्धिमत्ता चाचणी डीपीपी बॅच असेल किंवा डीपीपी कोर्स असेल त्याच्यामध्ये हे सगळं चालेल. जे आपण बोललोय आता हे सगळं त्याच्यामध्ये चालेल. ओके, हा वर्कबुक मात्र तुमचे तुम्हाला ग्रुपवर मिळतील, सराव संच पण ग्रुपवर मिळतील, त्याचा काही हे नाहीये, परंतु बाकी सगळं लाईव्ह ॲपमध्ये या कोर्समध्ये होईल. आलं लक्षात? यस. हा, आणखी तर डिस्काउंट हो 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 असेल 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 त्या बाबतीत मग कॉल करा वाटल्यास सरांना, शेळके सरांना कॉल करा, चालेल? यस. आणखी काही डाऊट नाही? हां, थोडंसं आता लक्षात घ्या, कालही बोललो आपण, वेळ काढा, कुठले काम असतील बाकीचे तर थोडेसे एक दोन महिन्यासाठी थांबवा. प्रायव्हेट जॉब करत असाल तर बघा थोडंसं लीव्ह भेटतंय का एक दोन अडीच महिन्यासाठी, आणि पूर्ण दिवस रात्र एक करून आपण याच्यामध्ये काहीच तुमचं मागे राहणार आहे बघा, असं प्लॅन करू येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन व्हावं, है ना. काही विद्यार्थी थोडेसे कसे येतं बेसिकली कमकुवत आहेत, म्हणजे काय की बाबा त्याच्यामध्ये तुम्हाला काही बेसिक कन्सेप्ट क्लिअर नाही, तर मग ते बेसिक पासून आपण कव्हर करतोय. म्हणजे काय, साधं साधं दशांशाचा गुणाकार, बेरीज, वजाबाकी इथून असेल. फक्त एवढंच आहे की सुट्टीच्या दिवशी आपलं लेक्चर कधी कधी दोन दोन तीन तीन तास कंटिन्यू चालेल सुट्टीच्या दिवशी. ओके, संडे असेल, बाकीचे कुठले असतील है ना, सणवार, त्या दिवशी मात्र आपलं जे लेक्चर आहे ते दोन दोन तीन तीन तास चालेल, म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर सिलेबस कव्हर होईल है ना. पण पेपर मात्र तुमचा रेग्युलर असेल. यस. हां, आणखी काय, कधीपासून सुरू होणार आहे, तर हा तुमचा कोर्स जो आहे तो पंचवीस मार्च, किती, पंचवीस मार्च, पंचवीस मार्च पासून सुरू होणार आहे, पंचवीस मार्च पासून सुरू. ओके, हा जो आहे याची डेट आहे पंचवीस मार्च. त्याच्यानंतर सर्व विषयाचा जो कोर्स आहे नवीनवाला, म्हणजे जे विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन केलेली नाही त्यांचा सुद्धा पंचवीस मार्च पासूनच सुरू होणार आहे. जेवढ्याही बॅचेस आपल्या आता सुरू होणार आहेत त्या सगळ्या पंचवीस मार्च पासूनच सुरू होणार आहेत, मग ते इंडिव्हिज्युअल सब्जेक्टचा असो किंवा पूर्ण सब्जेक्टचा असो. ओके, यस. हां, संभाव्यता वर्कबुक, सगळे वर्कबुक आता एकत्र मिळतील. म्हणजे काय, म्हणजे असं एक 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 चॅप्टरचं नाही, आता काय करणार आहोत आपण, पूर्ण चॅप्टर एकत्र करणार आणि ते वर्कबुक देणार. कारण काय व्हायलंय, सेंड करताना काही वर्कबुक विसरून चाललेत, मग त्या विद्यार्थ्यांना ते सापडणार चाललेत. यस. हा, त्यांचं म्हणणं आहे टेट कधी होईल. आपल्याला जे परिपत्रक आले त्याच्यामध्ये क्लिअर कट आपल्याला दिले की पंधरा मे ते पंधरा जूनच्या दरम्यान आपली परीक्षा होईल, असं क्लिअर कट आलेलं आहे, राईट. त्याच्यामुळं वाटच बघायची नाही आता. पुन्हा काय म्हणले सर, फीस किती आहे फक्त मॅथची, तर ते पूर्णच आलं त्याच्यामध्ये पाचशे रुपये. काय असेल, पाचशे रुपये पूर्ण आलं त्याच्यामध्ये. तुमचं पेपर पण आला है ना डेलीचा, त्याच्यानंतर क्लास पण आला, वर्कबुक आले, डाऊट सेशन आलं, टोटल विश्लेषण सहित पूर्ण आलं. ओके, याच्यामध्ये कुठल्याही काही तुमची अडचण राहणार नाही. आणखी आणखी काय म्हणले बघा, काय दिसेल का म्हणले बघा, यूट्यूबला नसेल, यूट्यूबला नाही, हे पूर्ण आपल्या ऍप्लिकेशनमध्ये आहे. शेळके मास्टर माइंड अकॅडमी ह्या नावाचं जे ऍप्लिकेशन आहे त्या ऍप्लिकेशनमध्ये असेल. ओके, झाले. आणखी काही डाऊट नाही? जर काही डाऊट असेल तर मग तुम्ही मेसेज करू शकता. हां, पुढं काय म्हणले? नाही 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 याच्यामध्ये तुमचं पी वाय क्यूचं पण कव्हर असेल ना, म्हणजे काय पी वाय क्यूचं कव्हर अप होईल. जेवढे पी वाय क्यू आहेत म्हणजे झालेले तिन्ही, आता ही तिसरी आहे, तिन्ही म्हणण्यापेक्षा मागच्या दोन्हीचे टेट पहिली आणि दुसरी टेट दोन्हीचेही त्याच्यामध्ये पी वाय क्यू असतील आणि त्यांचं विश्लेषण पण असेल, वेगळं फोल्डरमध्ये असेल, तिथंच असेल. ओके, सर्व त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणखी काय म्हणले? हां, काय म्हणले बघा, गणित विषय गणित काहीतरी असंच म्हणले बघा. झालं, चला काही डाऊट नाही आता. नेमकं काय असेल कळालं आता याच्यामध्ये. ओके, चला थांबूत मग. यस, सर्वांना have a nice day. थांबूत आज इथे. ओके.